Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण आश्रमशाळेतील पदे शंभर टक्के भरली जात नाही तोपर्यंत शाळांना कुलूप लावा, आमदार नितीन पवारांचे आवाहन. प्रकल्प कार्यालयात तब्बल तीन तास ठिय्या आंदोलन, घोषणाबाजीने परिसर दणाणला, अधिकाऱ्यांविरोधात आमदार पवारांचे रौद्ररूप. कळवण व सुरगाणा तालुक्यातील शासकीय आश्रमशाळांमध्ये शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची पदे शंभर टक्के भरली जात नाही तोपर्यंत शासकीय आश्रमशाळेला टाळे ठोकण्याचा इशारा आमदार नितीन पवार यांनी यावेळी देत पालकांनी मुलामुलींना आश्रमशाळेतून घरी घेऊन जाण्याचे आवाहन आमदार पवार यांनी केले. शासकीय आश्रमशाळा सुरू होऊन दोन महिन्याचा कालावधी झाला तरीही आश्रमशाळेत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी नसल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक भवितव्य धोक्यात आले आहे. या संदर्भात निवेदन मागणी आंदोलन करून सुद्धा आदिवासी विकास विभाग व कळवणचे मुजोर प्रकल्पाधिकारी अकुनुरी नरेश व यंत्रणेने कर्मचारी नियुक्त केले नाहीत. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या प्रमुख मागणीसाठी कळवणच्या मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीच्या पायरीवर आमदार नितीन पवार, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ जयश्री पवार यांच्या नेतृत्वाखाली शेकडो पालकांच्या उपस्थितीत तब्बल तीन तास ठिय्या आंदोलन चालले. कळवण प्रकल्पातील शासकीय आश्रमशाळेत पंधरा ऑगस्टपर्यंत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी नियुक्त केले जाणार याबाबत आंदोलकांना दिलेले आश्वासन लेखी स्वरूपात देण्यास प्रकल्पाधिकारी व प्रकल्प कार्यालयातील यंत्रणेने सुमारे एक तास विलंब केला. त्यामुळे आमदार पवारांनी संताप व्यक्त केला. या प्रसंगी शेकडो पालक व संतप्त आंदोलकांनी प्रकल्प कार्यालयाच्या यंत्रणेच्या विरोधात निषेधाच्या घोषणा देत धिक्कार केला. आंदोलन वेगळ्या वळणावर पोहोचण्याची चिन्हे पोलिसांना दिसू लागल्याने पोलीस यंत्रणा आंदोलनस्थळी तैनात करण्यात आली. दरम्यान प्रकल्प कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी यांच्या मुजोर वागणुकीचा अनुभव कळवणचे आमदार नितीन पवार यांनी आंदोलनस्थळी अनुभवला. आंदोलनस्थळी प्रकल्पाधिकारी व उपस्थित शासकीय यंत्रणेच्या कार्यपद्धतीत सुधारणा करा, नाहीतर तालुक्यातून चालते व्हा असा थेट इशारा आमदार पवार यांनी देत प्रकल्पातील गैरप्रकार, कामकाज, आदिवासी जनतेची होणारी पिळवणूक या संदर्भात प्रश्नाची सबरबत्ती करत जाब विचारला. संतप्त आणि आक्रमक झालेल्या आमदार नितीन पवार यांची जीभ चांगलीच घसरली. त्यांनी शिवराड भाषेत शासकीय यंत्रणेचे वाभाडे काढत खरपूस समाचार घेतला. यावेळी जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ जयश्री पवार म्हणाल्या, आदिवासी विकास विभागामुळे आदिवासींच्या मुलांचे शैक्षणिक भवितव्य धोक्यात झाले आले आहे. अनुदानित आश्रमशाळेत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी संदर्भात आंदोलन कधीच होत नाही, मग आदिवासी विकास विभागाच्या शासकीय आश्रमशाळेतच का होते असा प्रश्न उपस्थित करत आदिवासी विकास विभाग हे आदिवासींच्या विकास आणि हितासाठी नसून अधिकारी व यंत्रणेच्या स्वकल्याणासाठी असल्याचा आरोप सौ जयश्री पवार यांनी यावेळी केला.
यावेळी सुरगाणा येथील राजू पवार, आनंदा झिरवाड, हरिभाऊ भोये, गोपाळ धूम, फुलाजी बागुल, सरोज भोये, डी एम गायकवाड, सुदाम भोये, सुनील पवार, रघु महाजन यांनी मनोगत व्यक्त करत शासकीय आश्रमशाळेतील अनागोंदी कारभारावर टीका करत शासकीय आश्रमशाळा बंद करण्याची मागणी केली. या आंदोलनाचे सूत्रसंचालन सुदाम भोये तर प्रास्ताविक डी एम गायकवाड यांनी केले. आंदोलनास माजी सभापती मधुकर जाधव, दडवटचे सरपंच लक्ष्मण पवार, जगन साबळे, यशवंत पवार, आदिवासी शक्ती सेनेचे जिल्हाध्यक्ष सुदाम भोये, सुपले दिगर सरपंच रघु महाजन, फुलाजी बागुल, सुभाष राऊत, लताबाई दळवी, सिंधुबाई कंवर, विजय जाधव, सुरेश बागुल, रामदास बागुल, प्रभू जाधव, संजय जाधव, भगवान बागुल, रमेश बागुल, रामचंद्र पालवी, भगवान खिल्लारी, शालेय समितीचे सागर बागुल, लक्ष्मण बागुल, सजन पवार, योगेश बागुल, रामभाऊ कंवर, संजय खिल्लारी आदींसह शेकडो शालेय समिती सदस्य उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश जगताप, योगेश निकम, कळवण.
आमदार साहेबांशी बोलणार आहोत.
एक आंदोलन आम्ही करत आहोत. जे काही आश्रमशाळेमध्ये शिक्षक नसल्यामुळे आम्ही सर्व कमिटीच्या
बाकी पोरं शाळा
प्रकल्प अधिकाऱ्यांना निवेदन दिलं होतं. त्या अनुषंगाने
नाही ना, कळवण प्रकल्पातच आहे ना, चांदवड बी मोहनगाव
बरेचसे प्रयत्न करत आहोत.
त्याचबरोबर जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष माजी माजी अध्यक्षा जयश्रीताई पवार इथे उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशी सुद्धा संपर्क साधणार आहोत.
प्रकल्प कार्यालयाला कुलूप लावण्यासाठी सगळेजण जमलेले आहेत. या ठिकाणी आमची एकच मागणी की प्रत्येक शाळेवरती दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना मुलांना विषयाला शिक्षक नाही, त्याच्यामुळे आमच्या मुलांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. मग दहावीच्या मुलांचं गणित कसं व्हायचं हा एक मोठा प्रश्न त्यांच्यासमोर, त्यांना ज्ञानदर्शनाला तर ते पास कसे होतील हा एक मोठा विषय आहे. त्याच्यामुळे आमची सगळ्यांचीच कमिटी आणि पालकांची जी मागणी आहे, आम्ही निवेदन दिले होते आमदार साहेबांना की साहेब, आपल्या नेतृत्वाखाली हा हा मोठी मागणी आहे आणि प्रकल्प त्यांनी या ठिकाणी निवेदन दिलं होतं प्रकल्प अधिकाऱ्यांना, परंतु अजूनही ती मागणी त्यांनी शिक्षक कुठल्याही शाळेत पूर्ण केली नाही. त्याच्यामुळे आज या ठिकाणी आम्ही आम्हाला जर या येत्या दोन चार दिवसामध्ये शिक्षक मिळा द्यावा असं या ठिकाणी आम्ही लेखी आश्वासन देणार आहे आणि ते मिळत नाही तोपर्यंत आम्ही प्रकल्प कार्यालयाला या ठिकाणी कुलूप लावणार.
नक्कीच आज इथे या ठिकाणी उपस्थित राहून कळवण सुरगाणाचे आमदार नितीनभाऊ पवार यांच्या माध्यमातून टाळे ठोकण्याचा इथं निवेदन इथं दे-, देण्यात आलेलं आहे.
अठ्ठावीस जुलै रोजी आम्ही आमदार नितीनभाऊ पवार यांच्या नेतृत्वाखाली आज जे आंदोलन या ठिकाणी सुरू केलेलं आहे, त्या आंदोलनाला आज नितीन प्रकल्पाधिकारी साहेब यांनी पंधरा दिवसात शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी देणार असल्याचे लेखी आश्वासन थोड्या वेळात आम्हाला मिळत आहे. परंतु तरीसुद्धा मी एक शासनाला विनंती करेल की ही जी पदं आहेत जी सतरा संवर्गाची म्हणजे स्वयंपाकी, कामाटी, शिक्षक, वनरक्षक, तलाठी ही पदं पेसा क्षेत्रातील आहेत, तरी शासनाने ही पदं बाह्य स्रोताद्वारे म्हणजे कंपनीमार्फत न भरता ही सर्व पदं आदिवासी क्षेत्रातून, आदिवासी पेसा क्षेत्रातून भरावीत असे आम्ही या ठिकाणी आवाहन करतो. जर हे पंधरा दिवसात जर आमचे शिक्षक व शिक्षित शिक्षित शिक्षकेतर कर्मचारी पुरवले नाही तर आज फक्त आम्ही पालकांना बोलवलं होतं, सामाजिक कार्यकर्त्यांना बोलवलं होतं या ठिकाणी आंदोलनासाठी. तर या पुढे जर आमच्या मागण्याची पूर्तता झाली नाही तर आमच्या कळवण तालुक्यासह संपूर्ण महाराष्ट्रात मोठं जन आंदोलन उभं राहील असे मी शासनाला एक आवाहन करतो.
आदिवासी सेवक पी एम गायकवाड यांनी आपल्या भावना, आपल्या प्रतिक्रिया या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत.
मिळावे म्हणून आंदोलन जे केलं होतं, आंदोलन होतं आज, याच्यात सर्व तुमच्या समक्ष चर्चा झाली. प्रांत साहेब, तहसीलदार साहेब, प्रकल्प अधिकारी तसंच पोलीस डिपार्टमेंट सर्वांच्या समोर चर्चा झाल्यानंतर त्यांनी ए टी सींना फोन केला. ए टी सी अपर आयुक्त, त्यांना फोन केल्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही पंधरा ते वीस दिवसात हे भरू. म्हटलं तसंच लेखी द्या आम्हाला की वीस दिवसात आम्ही भरती करू. सर्व तुमच्या समोर झाल्यानंतर मी एक तास, एक दीड तास झाला मी तुमच्या समोर इथंच आहे ना. मग पत्र टाईप करायला एवढा वेळ लागतो. आणि ताई जेव्हा गेल्यावरती तर तो जेवत होता कर्मचारी, तोही चौधरी नेमका देवसाण्याचा, त्याची मागेही तक्रार होती. फार इकडचे तिकडं, तिकडचे इकडं, कसे रोजंदारीचे तो तीस तीस हजार घ्यायचा सांगतील ना मला माहिती.
पुढील निर्णय काय असेल?
आणि यांना यांच्या मला दोन चार यांच्या जवळचे अधिकाऱ्यांचे फोन आले की आमचे साहेब, म्हटलं माझे आमचे लोक तसे नाही कळवण तालुक्यातले. ही आता थोडीशी एक घटना घडली ती निश्चितच त्याची मी क्षमा मागतो, क्षमा मागतो तुमची सरांची, जी आता एक थोडे असे आमचे लोक नाही आहेत तालुक्यातले,
भाऊ, एका संविधानिक
मजबूर करणार
पण हे मजबूर करताय आम्हाला.
संविधानिक पद्धतीने निवडून आलेल्या एका लोकप्रतिनिधीची अवस्था अशी प्रशासनाकडे तर सर्वसामान्य लोकांची काय अवस्था करत असतील?
तर सर्वसाधारण जनतेचं काय?
अशीच राहणार, कायम राहणार, तुम्ही बघा. आणि हे याच्याबद्दल मी तक्रार कलेक्टर साहेब, आयुक्त साहेब, मुख्य सचिव, सर्व मंत्री आणि आमचे आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादांकडे मी करणार.
भाऊ, आस्थापना आव्हानाला जर आस्थापना नाही आहे तर तिथं आपण बदली करून माणूस कसं काय टाकू शकतो परमनंट? त्याचा पगार कुठे निघायचा?
कुठे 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 नाही, सर्व माहिती मला द्या तुम्ही, आपण त्याबाबत पाठपुरावा करू निश्चितच.
आव्हान्यात.
पूर्वीची जी भरती होती या कार्यालयाच्या मार्फत होत होती, आता यांनी कुठली तरी एजन्सी नेमलेली आहे.
हे हे नाही नाही हे शासन नेमतं एजन्सी, ही एजन्सी शासन नेमते, त्यासाठी हा विरोध आहे. काही बिचारे शिक्षक पण आले होते.
फक्त शिक्षक शाळा आले, शिक्षक भेटायला.
तुम्हाला म्हणजे तुम्ही सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज हे जे शिक्षक नसल्यामुळे हे आंदोलन होतं. शाळेवरती पालकांचं म्हणणं आहे आम्हाला शिक्षक द्या, दोन महिने होत आले शिक्षक नसल्यामुळे हे आंदोलन आहे. आणि सर्वांशी माझं व्यवस्थित बोलणं झालं. कळवण तालुक्यातील सुरगाणा तालुक्यातील जनता अशी नाही आहे, मी इतर लोकप्रतिनिधी सारखा आयमाई ठोकणारा नाही आहे, पण आज माझ्यावर यांनी वेळ आणली म्हणून मला आज हे बोलावं लागतंय आज. आणि एक मेला झेंडा वंदन करताना काही नव्हतं, राष्ट्रगीत केव्हा म्हणायचं, पुढे मानवंदना नव्हती.
आता पुढचा
एक लोकप्रतिनिधी म्हणून एक मेचा किती मोठा अपमान. हम्म
महाराष्ट्र दिन, कामगार दिन असतो.
हा ना, मग वाटोळच आहे ना, आपलंच वाटोळ आहे.
सारखे पुरोगामी महाराष्ट्राची
हा त्याच्यामुळे हा
याला कुठंतरी कारणीभूत जो तुमचा गोडीसपणा आहे तो
हो गोडीतपणा नाही म्हणता येणार, काम होत होते, पण आता हा जनतेचा विषय आहे ना सर्व. ते पत्र का फाडलं मी? एक दीड तास लावायला पाहिजे का दोन ओळी लिहायला, एवढाच विषय ना.
आता तरी या तुमच्या
गोडीतपणा नाही म्हणता येणार. तसं तर मी दोन हजार नऊ मध्येही जाऊ शकतो, दोन हजार नऊ साली जसं वागायचो.
तुमच्या संतापाची दखल हे प्रशासन आता तरी घेईल का?
घेईल घेईल का नाही घेणार, त्यांचा बाप घेईल. हम्म पुढचं नियोजन काही नाही, आता कामाला लावायचं सर्वांना, कामं करायची.
आता पुढील नियोजन काय असणार? नाही नाही आता जे शिक्षक मागणी होती शाळेसाठी,
शाळा बंद, शाळा तर बंद होणार जोपर्यंत शंभर टक्के शिक्षक मिळत नाही तोपर्यंत शाळा बंद राहणार. आपली शिक्षक द्या बस. कारण की हे काय करता, शंभर टक्के निकाल लावता आणि बिचारे आमचे मुलं जेव्हा बाहेर जातात शिकायला नापास होतात. अशी तर वाईट परिस्थिती करून ठेवली आदिवासी.
पण विद्यार्थ्यांचा नाक हाल होणार आहेत ना तुम्ही शिक्षण शिक्षणापासून.
केव्हा ना होऊ द्या ना थोडे आठ दहा दिवस होऊ द्या ना हाल. एक्स्ट्रा क्लास घ्यायला लावू त्यांना, एक्स्ट्रा पिरियड घ्यायला लावू, पाच नंतर सहा ते आठ अजून एक तास वाढवायला लावू, ते करतील ना तेवढं.
कारण प्रशा प्रशासन तर लगेच तर प्रशासन तर लगेच पाहिजे देणार नाही ना.
काय नाही काय नाही करायला लावू आपण. माझंही रुटीन राहील, आम्ही दोघं नवरा बायको फिरू आणि माझ्याबरोबर ही जनता आहे ना, कशाला एवढं घाबरायचं.
हो, पण एक लोकप्रतिनिधी आहेत तुम्ही, तुमची ही परिस्थिती तर सर्वसामान्य जनतेची काय असते?
हां मग ते आहे ही सर्वसामान्य जनतेची अशीच परिस्थिती सर्वीकडे. मी जिल्हा नियोजनची मिटिंगची वाट बघतोय, पण सध्या पालकमंत्री नसल्यामुळे ते होऊन नाही राहिले. त्यात मी मांडणार आहेत विषय, हे विषय मला आहे पण ती लागून नाही राहिली ना त्याला अडचणीमुळे पालकमंत्री नस, तेव्हा मी हे विषय सर्व मांडणार आहेत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.